नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? आता मी आहे ना गन पावडर करून घेतले. मी सकाळी केस धुतले होते बघा. आम्ही चाललोय आता बाजारामध्ये. अ, मम्मीला थोडं सामान घ्यायचं होतं दिवाळीचं आणि मला पार्लरमध्ये पण जायचे, मला केस कापायचे बघा.
पर्स घेतली का तुम्ही?
हे बघ, मम्मी इथं आवरू राहिली. चला मग मी तुम्हाला तिथे गे गेल्यावरती भेटते दोन मिनिटात.
तर हे बघा, दिदीन त्यांना आहे ना बाजारात आणलं होतं मी. आता हे बेडशीट घेऊ राहिल्या, बेडशीट चॉईस करू राहिले बघा कशा. तर आत्ताच बाजारातून जाऊन आलो आणि दीदी बघा, माय आणि दीदी तिकडं पार्लरला गेल्या होत्या आणि दीदीचा बघा काय अवतार केला. हिला करू नको करू नको, केस कट केली कट केली आणि ती बघा कशी झाली आता.
मला हाऊस होते.
हाऊस होती, कट झाले माहिती, बॉय कट करायचा होता बावळीला.
चांगलं झाले.
चांगले झाले रे.
काही नाही, भांगार झाले, काही करायची गरजच नव्हती पण.
बरं हे बघ, हे दाखव.
चांगले चांगले ते चांगले ते.
आ काही करायची गरजच नव्हती पण.
करायची गरज नव्हती, ते शाळेत जायला नाही हे होतं सकाळी सकाळी.
अगं शाळेत काय, शाळेत मोठे किच लागेल शाळेत, चांगले मोठे झाले ते लई कट करून टाकले.
हे दाखव चल.
नाही वाढ वाढ होती केस.
बावळी कुणीकडचे, समजतच नाही काय असं.
बरं आहे तर राहून दे तिला, आवरत आवरत नाही तिला केस.
काय बरे काय आवरत नाही.
बरं हे दाखव ना काय काय आणलं.
आता ही काय काय आणलं.
हे बघा, हे मम्मी मम्मीला आणि मला चेन घेतले बघा. गोठा चांदीची आहे बरं का.
हम्म.
आणि ना हे दरवाजात इथं लावायला आहे असं हे घेतलंय स्टिकर आणि हे घेतलंय स्टिकर.
स्टिकर. पण त्यांचं
हा दिवाळीमुळं. आणि तुम्हाला एक दाखवते बरं का. हे जे आहे ना, हे मम्मीने ना हे घेतलं काय बेडशीट.
बेडशीट,
आम्हाला लागतं बेडशीट.
डबल बेडशीट एक सिंगल
डबल
डबल आहे.
डबल.
हे बघा, इतकी खरेदी केली. आणि याच्यात पण एक थांबा,
त्या रांगोळी,
रांगोळी नाही.
तिला थोडे फटाके आणायला
हे हे बघा, माझ्या भावाने घेतलं बरं का बीडी मम.
हा फटाके
मी नाही घेतलं ते, मी नाही घेतलं, तुझ्या पैशाने घेतलं.
तो यायची ते,
आणि ही मी सापाची गोळी घेतली.
हा तो यायची. ही तर आता फोडायची, ती नंतर आणू आपण.
हे एक घेतला आणि मुडगा छाप फटाका घेतला.
अजून काय घेतलं?
उई, हे जी आहे ना
रांगोळी.
हा, ती रांगोळी बस झालं, दिसलं दिसलं.
हे रांगोळी घेतली. ही व्हाईट रांगोळी घेतली नाही, सहा कलर घेतले बघा. तर आमची इतकी शॉपिंग केली आम्ही. बाकी शॉपिंग
ड्रेस घेतला होता दीदीला पहिलेच, आत्ता घेतला होता.
हा ते नाही दाखवला आम्ही,
काही करायची गरजच नव्हती पण.
ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन.
हा
आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
भांगार.
Bye bye.